नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही ज्या मुलाखतीची वाट बघत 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 होता ती मुलाखत आज आपण घेऊन आलोय. ती म्हणजे आज आपण आहे सलगरमध्ये आणि आपल्या मागं दोन सलगरची दोन्ही बैलं तुम्ही बघताय. या बाजूला हा आहे आपला आबुश्या आणि माझ्या पाठीमागं आहे तो नकऱ्या. नकऱ्याबद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो आणि आबुशाबद्दल पण सांगायचं झालं तर ही दोन बैलं मित्रांनो गरिबाच्या दावणीची बैल आहेत. सलगर गावचे किसन हक्के अण्णा आणि त्यांच्या त्यांचे चिरंजीव उत्तमदादा हक्के या दोघांच्या मालकीची ही दोन बैल आहेत. नकऱ्या आणि न यो आबुशा ही दोन बैलं. मित्रांनो, राऊंड क्षेत्रामध्ये ह्या बैलांना कोण ओळखत नाही अशी व्यक्ती कोण नाही आहे. बरीच लोकं या बैलांना ओळखतात आणि ही बैलांचा पण इतिहास अतिशय चांगला इतिहास आहे बरीच. आणि नकऱ्याबद्दल जास्त वयाचा बैल आहे तरी देखील आज डांबर असू दे माळ असू दे ही गाडी अतिशय चांगल्या पद्धतीनं पळते, एक नंबर असे. तर आज आपल्यासोबत उत्तमदादा आहेत. उत्तमदादांच्यासोबत आपण चर्चा करूया आणि बैलांच्या इतिहासाबद्दल, बैलांचा जो इतिहास आहे तो आपण बघूया कसा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी तुमचं थोडी तुमच्याबद्दल थोडीशी माहिती द्या, म्हणजे तुमचं गाव वगैरे.
आपल्या गावात आपलं सांगली जिल्हा मिरज तालुक्यात आपलं गाव आहे सलगर गाव, छोटंसं.
हां
त्यात आपली म्हणजे गावाचं नाव राखल्यामुळं बैलांनी एक नाव केलं या सलगर गावचं नाव.
हां
नकऱ्या आबुशा वळ म्हणलं की सलगरचीच बैल आहे, सलगर काळं ही म्हणून यूट्यूबला पडो व्हिडिओला पडो सलगर काळं पडते.
ठीक. उत्तमदादा, ह्या क्षेत्रात शर्यत क्षेत्रात आपण चर्चा करूया. ह्या शर्यत क्षेत्रात तुमचा प्रवास कुठून सुरू झाला, म्हणजे कसा सुरू झाला?
आमचा प्रवास म्हणजे आजाची बैल होती, आजा पळवत होते, त्यातनं मग वडील पळवायला लागलं.
होय
वडील पण स्वतःच पळवत होतं, स्वतःच गाडीवान होतं.
होय
आमचा एक बैल हिंद केसरी होऊन गेलाय, म्हणजे ती पण काळाच होता,
बरं. हां हां त्याचं नाव कसं?
वशा वशा म्हणून.
वशा
मग त्यानंतर मग हे दुसरी बैल पळली, ही पण पळली जोरात, परत ही पळायला आली बैल नकऱ्या आबुशा
हां ठीक आहे. त्यानंतर मग नकऱ्या आणि आबुशा पळायला आली.
ही पळायला आली.
नकऱ्या ह्यो जो बैल आहे सलगर काळा म्हणून त्याला ओळखतात आणि त्याचं नाव नकऱ्या आहे.
नकऱ्या
नकऱ्या म्हणजे हे नकऱ्या तुम्ही बाहेरनं घेतलेला बैल आहे काय घरचा बैल?
नाही, स्वतःच घरच्या गाईचाच.
घरच्या गाईचाच बैल.
हां, आबुशा पण घरच्या गाईचाच.
आणि आबुशा घरच्या गाईचा.
हां, घरच्या गाईचा आहे, परंतु दोनदा विकला, एकदा विकला नेला नव्हता, परत विकला नेला आणि परत घेतला.
हां हां बरं, म्हणजे कुणाला ऐकलेला?
शिव तासगावात विकला होता, शीतल पाटील म्हणून, आपण घेतला.
हां, त्यांना विकला आणि परत मग तुमच्याकडे झाला.
हां
ठीक आहे. आता तुम्ही म्हटलं की आजोबा होते, वडील होते आणि आता मी आहे.
हां,
तरी आता ही कितवी पिढी आहे तुमची शर्यत क्षेत्रात?
ही तिसरी पिढी आहे म्हणजे आपली.
तिसरी पिढी.
हां, ही तिसरी पिढी आहे हां, केल ठेवलं आहे.
हां, तर चालूमध्ये ही तिसरी पिढी. पारंपरिक पद्धतीनं ह्यो नाद तुम्ही जोपासताय. ठीक आहे.
आता ह्यो नकऱ्या ज्यावेळी तुम्ही अ, गाईला तुमच्या झाला आणि ज्यावेळी तुम्ही सुरुवात केली नकऱ्याची, कशा पद्धतीनं बैलाची सुरुवात तुम्ही केलेली सुरुवातीला?
सुरुवातीला बैल मोठा एक होता, झुपला, आदतला जरा जरा पळवला, नंतर आदतला पण जोरात पळला, तर मग बगटात जरा थोडा पळवला, त्यातनं मग थांबवला बैल, मग डायरेक्ट जनरललाच पळवला.
बरं. हां. बरं. आणि हां.
मग स्वतः पळत होती, अनेक बैल होता आपल्याकडं, स्वतः शिव आणि काळा बैल अनेक पळत होता, स्वतःच पळत होती डांबरीवर माळात ती पण पळायची.
हं, हं.
मग तो बैल इकल्यावर मग ह्यो बैल घेतला, मग पळवायचा.
हां. त्यानंतर मग सुरुवात. आणि आबुशाचं कसं सुरुवात झाली या क्षेत्रात?
आबुशा पण द्यायला काढला होता पै बारका असताना, बारका होता, चांगला होता तेव्हा, मग त्याला कोणी घेतला नाही, तेव्हा अडचण होती, तेव्हा दिव्या म्हणाल तो घेतला नाही, घेतला नाही म्हणताना मग राहू देच म्हणलं, ठेवला बैल, चांगलाच झाला तो बैल.
हां हां हां. चांगला झाला.
हम्म त्यांना नावच केलं.
नावच केलं. आज या जोडीनं पूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटक
जोडीन म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात म्हणलं तर बी नाव केले तिने,
महाराष्ट्र आणि कर्नाटक पूर्ण गाजवून ठेवलेला आहे.
पूर्ण गाजवले.
डांबर असू दे किंवा माळ असू.
माळ असू दे, कुठं पण नेऊन उभारले पण ना नाराज होऊन येत नाही.
हां, आत्तापर्यंत रेकॉर्ड.
आतापर्यंत रेकॉर्ड आहे आपलं की कॅन्सल झालं तरी पण मालक पण नाराज नाही आणि बैल बैल पण नाराज नाहीत आपले, आणि नंबर झाली तरी पण नाराज नाहीत कुठं, परंतु काय वाईट वंगाळ नाही, काय नाही.
ठीक आहे.
परत नंबर होऊ दे असं म्हणजे काय ह्यानं नाही, परत लई आपलं काय ते दंगा धोपा नाही, काय नाही.
हां, दंगा धोपा किंवा अच्छा,
नंबर झाली द्यायचं बक्षीस घ्यायचं, डायरेक्ट आपण टेम्पोत बैल भरायची यायचं तेवढ्यापुरतं.
तेवढ्यापुरतंच मैदानमधलं आणि आपण घरात.
हां हां मैदान.
ठीक आहे. या गोष्टी तर झाल्या, परंतु नकऱ्याचं सुरुवातीचं पहिलं मैदान कुठलं होतं?
नकऱ्याचं सुरुवातीचं पहिलं मैदान,
म्हणजे सगळ्यात पहिलं मैदान नकऱ्याच्या आयुष्यातलं.
नकऱ्याचं फर्स्ट पहिलं मैदान आदतला पळत होतं, इथं पांडे का इथं कंगनोळला पळवलं होतं, तीन झालं कटकोळीच्या खोंडा संघ, परत कोटकोळला पळवला, परत दोन तीन फाटे असं पळवल्यावर आदतला पांडेगावला मैदान निघालं होतं बिरदेवाचं, तत्त पळवलं, बगटात पळवलं डायरेक्ट.
हां. हं, हं. हां. बरं.
त्यातनं मग पळवत दुसरं झाल्यावर ह्याला पळवलं पांडेगाव कॅनल पट्ट्यावर झूम मोडून, तेव्हा पण लय पळला तो बैल एकटाच, ज बगटात पळवलं होता.
तिथं. हं, हं. त्यावेळी कुठल्या गटात पळलेला?
हां दादांची गाडी एक झाली, आमची दो दोन झाली.
ब गटात पळालेला. दोन झाले. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ना आत्ता मग आबुशा, ज्यावेळी त्यानंतर नकऱ्यानंतर ना आबुशा, आबुशाचं पहिलं मैदान कुठलं?
आबुशाचं पहिल्याच झुंट मैदान म्हणजे कंगनोळी.
कगनोळीचंच.
हां हां कंगनोळीच मैदान.
दोघांचं पण कगनोळीचंच मैदान. त्यावेळी आब आबुशासोबत कोण होतं? आ
आबुशासोबत कंगनोळीचा बैल होता. हां आदत वयात दोन झाली त्या दिवशी.
कगनोळीचा आदत वयात. ठीक आहे. मग त्यानंतर ना ज्यावेळी हां त्यानंतर मग ब गटात आलं त्यावेळी
बगटात नकऱ्या संग सोबतच बगटात आला.
मग तिथनं मग नकऱ्यासोबत आणि आत्तापर्यंत नक
हां बगटात म्हणजे जनरललाच आला तो डायरेक्ट, बगटात गेलाच नाही.
हां हां ब गटात कमी कमी आला, खरं डायरेक्ट जनरलला जास्त पळाला बैल आबुशा.
हां जनरलला झाला. आदत पळत पळत दुसऱ्या चौशात पळला, त्यांच्याकडे होता तेव्हा दुसऱ्या चौशात पळला, परत आपल्या ज्या जनरललाच पळला.
अ, बैलांना दोघांनी आबुशाला आणि ह्याला अ, नकऱ्याला व्यायामाचं कसं स्वरूप असतं?
व्यायाम काय आवत हाणायची, कुठं भाडं असलं भाडं करायचं आणि आपले आहेत आवताच भाडं असलं करायचं.
हां. बरं. भाडं म्हणजे आवताचं भाडं असेल.
आणि
ठीक आहे. आणि दोघांनी अ, खुराकाचे कसं काय काय नियोजन असते?
खुराक शो जरा चांगले बऱ्यापैकी असते ह्याला, सातू बितू खातोय, शो काय सातू आणि खात नाही, नुसता मक्कच पीठच खातोय.
बरं. बरं.
हम्म.
मक्याचं पीठच खातो. म्हणजे राऊंड क्षेत्रात अशी एक चर्चा आहे की अ, सलगर काळ नखऱ्या बिनभरट्याचा बैल, वैरणीवरचा बैल आहे, म्हणजे ते नेमकं काय सविस्तर जरा सांगा.
हां, वैरणवर बिनभरड्याचं म्हणजे मक्कच पीठ खातोय, म्हणजे मक्क ताकद नसत्या आणि जेणेकरून लोक मक्क घालत नाहीत लयशी, मग ती खाते तेवढंच आपण घालतोय मक्क.
हां. हां हां. तेच तेवढं खातो
त्याला किती पण घातलं तर ती एक किलो दीड किलो मक्क पीठ खातोय, चांगलं भरड खात नाही.
खातोय. ठीक आहे. बाकी सातू वगैरे जे जे बाकी या शेंगपेंड वगैरे जे इतर गोष्टी घालतात हे काय नाही खात.
हां हां, हे ना नाहीच नाही.
नाही का? ठीक, मग म्हणून त्याला ब- फक्त वैरणीवरचा बैल म्हणतात, ब- बिनभरड्याचा बैल.
हम्म. बिन बिन भरड्याचा बैल.
ठीक आहे. या दोन्ही बैलासनी दूध वगैरे कसं काय काय?
दूध असते पण तेवढंच आपल्या परिस्थिती मानान.
हां, परिस्थिती ठीक.
हम्म.
आता तुम्ही परिस्थितीचं म्हणताय, परंतु अ, त्याच्यावरती पण आपण चर्चा करणार आहे.
हां,
आता तुमची परिस्थिती एकदम हालाकीची आणि ग- अ, बिकट परिस्थिती आहे, बरोबर?
बिकट परिस्थिती आहे.
त्यामधनं पण शिवनाथ अ, कसा कशा पद्धतीनं करताय, म्हणजे कसं नियोजन करताय तुम्ही?
आपण नाद टिकवलाय, नुसतं आपल्या नावासाठीच नाद केलेला आहे.
बरं. म्हणजे मैदानाला येणे, कारण की खर्चा वगैरे ह्या सगळ्या गो- बऱ्याचशा गोष्टी ह्या क्षेत्रात आहे.
हे खर्च कसं ज्यांनाकडून उचलून घ्यायचं पैसे, पुढं नंबर झाले मी त्याला द्यायचं, म्हणजे आत्तापर्यंत कोणी अडचण आणली नाही आपल्याला मैदान करायला.
हां.
डिपॉझिट भरायला अडचण आणली नाही, टेम्पो टेम्पोवाल्यांनी अडचण आणली नाही आपल्याला आतापर्यंत.
बरं.
परत डॉक्टरनं कुठली अडचण आणली नाहीत बैलासनी इंजेक्शनला ह्यान दवाखाना म्हणजे अडचण नाहीच.
दवाखाना वगैरे. हां, म्हणजे कोणत्या गोष्टीत अडचण आहे, देवाने अ, आपल्याला जशी परिस्थिती दिली आहे खरं त्यात साथ पण.
हा सगळ्या गोष्टी अनेक आता गेल दोन वर दीड वर्ष होत आलेत, अनेक मैदान म्हणजे बिगर परविशीची पण गाडी पळवलेली आपण.
हां. मग कु- म्हणजे कुठल्या मैदानाला ते?
गोकुळ शिरगावला पळवल्या, एकसंब अकरा लाख रुपयाला पळवल्या बिगर डिपॉझिटची.
बिगर बिगर परवेश.
हां, प बिगर परविश म्हणजे दोघं एकट्यान भरली होती.
हां. आता ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही बरंचसं नाव कमवले, सगळ्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही मिळवल्या, सगळ्या झाल्या आणि बैलांच्या विषयी देखील आपण आता माहिती घेऊ.
नाव कमवले. हम्म.
तरी देखील अ, दोघांची ह्या जोडीचं मोठं मैदान असं कोणते कुठे झालं ठळक मोठी मैदान?
हम्म. ठळक मोठे मैदान म्हणजे मोठं मैदान एकसंब अकरा लाख, परत देशिंग ट्रॅक्टर मैदान मनगुत्ती पाच लाख रुपये, ही ठळक मोठी मोठी मैदान.
हं. हां. हं.
मग लाख लाख रुपयाची काय मारले तिची
हां, या हां, या मैदानाला ही गाडी पळाली.
पळाले.
अ, एकसंब्याला काय निकाल झाला बैलाचा?
बैला सहा न निकाल झाला.
सहा झाला. आणि अ, आता ह्याचं रेसिंगचं म्हटलं ते कसं दोन झालती, म्हणजे पहिल्या फेराला ट्रॅक्टरच्या मैदान पाच झाले.
देशिंगला दोन झालती. हां, पहिल्या फेरीला. हां, दुसऱ्या फेरीला पाच झालती. हां,
आणि अ, त्यानंतर ह्याला गाडीवान बाहेरची कोण झालेत का? मी तुम्हीच कायम आहात?
होय, गाडीवान झालीत बाहेरची.
बाहेरची कोण कोण गाडी आणल्या?
रावदादा हाणले, संतूदादा हाणले, संजू अण्णा हाणले, कोनूर संभादादा हाणले, बंडादादा हाणले.
हं. हां. हां. बंडा दादा
खिलारे.
सिद्धीवाडी किल्लारी बंडाभाऊ त्यांनी पण गाडी आहे की
हां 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 त्यांनी पण आणल्या, सतीश आपण आणले.
हां हां. ह्यो हे कवा सुरुवातीला सुरुवाती मध्ये मध्ये पण आणि आणि ही या बैलांच्या दोघांच्या आबुशाच्यात आणि नखऱ्या बाहेरची बैलं पैऱ्यात कुठली कुठली पळल्यात आतापर्यंत?
हां, सुरुवातीला मध्ये मध्ये पण आणले त्यांनी. हम्म. बाहेरची चिमण्या पळलाय, अं, आपला बाळदादा चिमण्या.
हां. चिमण्या कोणाचा?
हां, चिमण्या बंद बैल आहे तो.
बाळूदादांचा जे आता बंद बैल आहे तो चिमण्या, दहशत किंग चिमण्या.
हां, ती पळलाय.
आणि कुठला?
आता भुजार नाग्या बंडा दादा हसपे, हां, त्यांचा भुजार नाग्या पळलाय.
बंडाभाऊ हसबेंचा. हां, नाग्या. हां. आणि अशी कोणकोणती बैल आहेत?
नकऱ्यासोबत पळली म्हणलं तर टोपकर बैजा.
टोपकर बैजा पण पळला,
हम्म, भुईवडला एकच झाली ती,
एकच झाली. बरीच बैल ह्या जोडी घरच्या गाडी व्यतिरिक्त बाहेरची बैल पण पळल्यात.
म्हणजे पळले. हम्म. नकऱ्यासोबत आबुशासोबत पळलाय भुंडा, ज्ञानील दादा पुणेकर हाणते त्यांनी बेडग मैदानला खोळंबा झालता, त्या मैदानाला पळली.
हां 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 ते पळा. आणि कोणता बैल पळला आबुशासोबत?
हम्म. आबुशासोबत
यांचा बेडगचा एक पळाला ना,
हे चित्रा.
चित्रा, बुधगाव माळात कोल्हापूरला
हां ना, बुधगाव माळात ह्याचा पळला होता जयसिंग यमगर फुल्या.
ज्याची फुल्या पळायला फुल्या पळायला.
हां, भुजार.
हां हां. आता बैलांविषयी आपण बरीच माहिती घेतली जी प्रेक्षकांना आवश्यक होती.
हम्म. हम्म.
त्याबरोबर आता बाकीच्या इतर गोष्टींच्याबद्दल थोडीशी तुम्हाला चर्चा करूया, कारण की काही रोखठोक प्रश्न असतील किंवा किंवा काही असतील.
हम्म.
ह्या क्षेत्रात सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही आला, ज्यावेळी तुमची सुरुवात झाली, त्यावेळीचं राऊंड क्षेत्र कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. त्यावेळी असं काय नव्हतं नाही, बॅटरी ढकली बिकली असलं काय नव्हतं, म्हणजे मनान काय असेल ते रान जास्त होतं त्यामुळे पळून नंबर होत होतं. आता रान लांड आहे,
हां, रान कमी असतात.
रान कमी असल्यामुळं सुरुवातीला तरी पण चार चार किलोमीटर रान असायचं.
सुरुवातीला किती असायचं रान? हां, आणि आता कसं असतं किती?
आता दोन दोन अडीच अडीच किलोमीटर रान आहे.
हां हां, तेव्हा
आता शासना नियमानुसार रान निघाले.
हां हां, बैलांना पण आता त्या हिशोबानं त्रास होऊ नये त्या त्या हिशोबानं की ना.
हम्म. हम्म, म्हणून
आता नकऱ्या आणि आबुशाची जोडी ही कर्नाटक महाराष्ट्रात प्रसिद्ध जोडी आहे, सगळ्यांच्या मनावर अधिराज्य केलेली जोडी आहे ही.
हो प्रसिद्ध आहे. हम्म.
ही जोडी, हीच दोन बैलं का जास्त पळाल्यात? म्हणजे बाहेरची पैरं कमी, खरं हीच जोडी का जास्त तुम्ही का पळवली, म्हणजे काय याच्या मागचं कारण?
ही जास्त हां जास्त म्हणजे पैरं म्हणजे माळातलं पैरं आबुशाला होत नाही, पुढला बैल मिळत नाही आपल्याला, म्हणताना हाही दोन्हीच पळवली आपण.
बैल मिळत नाही म्हणजे, हां,
दोन्ही बैलासनी पैरं मिळाला नाही म्हणून आपण हाईच बैल पळवली.
म्हणजे पैरं मिळत नाही असं म्हणताय तुम्ही, म्हणजे पैऱ्याला तुम्हाला ज्या
आपण मागडल्यावर म्हणजे बैल दिली नाहीत,
ह्याच्या मागचं काय कारण, म्हणजे तुम्हाला असं काय वाटतंय, काय कारण काय कारण आहे असं वाटतंय तुम्हाला?
काय माहिती आता काय त्यांनाच माहिती. आपली काय आपण आपणच का आता जरा कमी असेल म्हणून आपल्याला दिलं नसेल.
बरं, ठीक आहे. म्हणून तुम्ही कायम घरची गाडी.
घरचे पळवले.
याचबरोबर ती तुम्ही कायम बऱ्यापैकी आत्ता बऱ्याच वर्ष बरेच दिवस झाला असं बघतात लोक की फक्त गाडीत तुम्ही सांगताय, इतर गाडीवर दुसरं आता जे जी गाडीवर हाणल्यात नाही असं नाही, परंतु जास्ती करून तुम्ही जास्त गाडी हाणताय आणि कायम तुम्हीच बसताय जास्त करून, ह्याच्या मागचं काय कारण आहे?
हम्म. हां, हां हां होय.
कारण की का बाहेरच्या गाडीवरून तुम्ही बसवत नाही?
जास्त काय आता आपल्या परिस्थितीनुसार बसवलं म्हणजे आता त्यांनाच बसवलं म्हणजे हन्नी द्यायला पाहिजे, आपल्या ह्यांना हन्नी होणार नाही म्हणता कॅन्सल झाली तरी पण हन्नी द्यायला पाहिजे त्यांनासनी.
बरोबर. हां हां. बरोबर
त्यांचं मन गाडीवानांचं मन नाराज करून चालत नाही आपल्याला,
बरोबर. कारण की ती बिन ब्रेकच्या गाड्या हाणणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
सोपं नाही.
होय
आणि आता काय असते तुम्हाला पण माहिती आहे, गाडी हाणायची मग ते आपल्याला परिस्थिती नियमान जमत नाही म्हणताना आपण काय बसवलं नाही.
हो होय होय कधी बसवत नाही.
नाही.
ठीक आहे. बैलांचा असा दोघांचा एक असा एखादा किस्सा सांगा की जो तुम्ही आत्तापर्यंत कधी विसरू शकत नाही, असा एखादा किस्सा कुठला दोघांच्या बदला? आबुशाचा नकऱ्याचा
बैलांचं आयुष्यात न न विसरणारं म्हणलं तर थार मैदान, हे ट्रॅक्टर मैदान देशिंग, हां ट्रॅक्टर.
थार मार काय टेक ट्रॅक्टरचं काय नेमकं काय घडलेलं काय नेमकं?
नेमकं म्हणजे गाडी त्या दिवशी डिपॉझिट भराय नसता, पैसे नसताना तरी आपण उचलून पैसे भरून गाडी त्या दिवशी पळवली.
हां हां हां.
पण टेम्पोतनं बैल उतरले आपल्याकडे पब्लिक बघून हसत होतं, हसत होतं म्हणजे त्यांनी काय म्हणते देणगी द्यायला आला ह्यो, म्हणजे आपण लय परविश फी भरल्या म्हणून हसत होते.
बर.
त्या दिवशीच मनावर घेऊन बैलाने गाडी पळवली होती. त्या दिवशी दोन झाली आपली गाडी पहिल्या फिर, हा नंतर झाली पाच झाली, काय आपल्या नशिबान झाली ती.
पहिल्यांदा गाड्या सुटल्या त्यावेळी दोन ठीक आहे. म्हणजे ह्यो एखादा असा किस्सा.
हे हां आठवायच म्हणजे एवढी एकच
हां. आणि त्या दिवशी बैलांनी नाव केलं त्यामुळं एवढ्या मोठ्या मैदानात, कारण की त्या
नाव केलं तर हां हां ही नाव केले एवढीच किंमत आहे आपली.
हां हां. म्हणजे तुम्हाला जे तुमचं इच्छा होती.
पैसे म्हणजे ही नावच आहे, दुसरी पैसे मिळवून ही काय ह्याचा उपयोगच नाही.
बरं.
नाव ही पैसेच आहे.
ठीक. हा एक किस्सा घडला. आणि कर्नाटकात एक मैदान डांबरात होतं त्यावेळी पण गाडी पलटी झाली, म्हणजे काय नेमकं कुठल्या मैदानात झाली काय?
ती मनगुतीला पाच लाख रुपयाला, हां मनगुतीला निकाल दोन झालते, हां तीन लाख रुपये बक्षीस होतं.
पाच लाखाला मनगुतीला. त्यावेळी निकाल काय झाला बैलाचा? दोन झाले म्हणजे. हां, त्यावेळी गाडी पलटी झाली आणि तुम्ही गाडीवरती बसून आला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती बराच व्हायरल झाला आणि आपल्या पण चॅनलवरती आणि इंस्टाग्राम पेजवरती आहे तो व्हिडिओ.
होय झालं.
काय नेमकं काय किस्सा काय घडलेला तो, काय झालं?
गाडी पळाली, फिर कलरला गेलती, चार पाच न कलरला गेलती, कलर फिरून आली, एक टर्न होता.
हां हां
ब ह्याची बापू खोतची गाडी आत नव्हती, आमची बाहेर नव्हती आणि मोटरसायकलला एकटाच खाली पडला होता, टर्न होता त्यामुळे एकटा खाली पडल्यामुळे त्याच्यावर चाक गेल्यामुळे आम आमची गाडी पलटी झाली, पलटी झाली बाहेर नसल्यामुळे इजा नाही.
हां हां. बरं. तुमची गाडी पडली त्यावेळी तुम्हाला काय इजा वगैरे काय झाली काय?
मागला गाडीवान तेवढा पडला होता, आपल्यातलाच होता,
हां हां हां. नाहीतर काय मग?
काय नाही, दोन झाला, व्हायरल झाला.
आणि त्यावेळी निकाल मग दोन झाले. आणि तो व्हिडिओ बराच व्हायरल सोशल मीडियावरती बराच व्हायरल झाला आबूच्या नकऱ्याचा.
नक्की तिहून सुद्धा पडली.
गाडी पलटी होऊन पण गाडी दोन मोठ्या मैदानात.
आणि शा शानी बैल असल्यामुळे डांबरीवरनं बाहेर कुठे गेली नाही.
तर तुम्ही म्हणताय बैल शहाणे आहेत. त्या दोघांचा आत्ता म्हणजे आत्तापर्यंत काय स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव एक नंबर आहे, एकामेकाला मारत नाहीत, कोणाला काय करत नाहीत.
हां. हं.
म्हणजे एवढंच मैदानावर गेल्यावर नकऱ्या जरा आबुशा जरा मारतोय, दोन्ही कुठं मारत नाहीत कोणाला, काय नाही.
हं.
मोकळे असले तरी बी मारत नाहीत,
हां हां. आता घरात असं काय मारामारी काय?
घरात काय मारामारी करत नाहीत, काय नाही.
ठीक.
अ, ह्याचबरोबर आता बघा, अ, सुरुवातीच्या ह्याच्या आधीच्या काळात म्हणजे सुरुवातीला ज्यावेळी अ, आता या दोन तीन वर्षामागं दोन वर्षामागं बंदी उठल्यानंतर गाडीत गाडीवर दोन बसायचे, बरोबर?
होय, आणि ही दोन गाडीवान पाहिजेतच अजून पण, ही एक गाडीवान नाही पाहिजे अजून पण, म्हणजे बैलाच कोणत्या इजा होत नाही.
हां हां
दोन गाडीवान झालं म्हणजे मागला गाडीवान तर मागली गाडी बघू शकतोय, साईडला बैल अडकलेला दाबू शकतोय.
हां
एकट्या गाडीवान कासर धरणार का बैल दाबणार असं आहे. बैलाच नाही इजा इजा होते, वाचवणे ही गरजेचं आहे, पण पाहिजे कसा का असेना तो पण महाग गाडीत पाहिजे.
बैलासनी इजा होण्यापासून वाचवणं, हां हां म्हणून मागच्या गाडी पण पाहिजे, कारण की हां हां पाहिजे गाडी.
हम्म
आणि आता तुम्ही तुम्हाला नकऱ्यानं आणि आभूषण ह्या जोडीनं बरंच काय काय मिळवून दिले, बरंच काय काय तुमचं नाव केले की, आणि या दोघांच्याकडून तुमची काय इच्छा आहे?
मिळवून दे. होय, आपली काय इच्छा नाही, एवढं हाय एवढं नाव करणे आणि घरात राहणे.
आता साधारणतः नकऱ्याचं वय किती आहे?
आता तेरावं संपून चौदा वर्ष लागले.
ज्यावेळी पळायला सुरुवात केली बैलानं त्यावेळी काय म्हणजे ती साल म्हणजे किती होता?
हां, साल आत्ता ब चौदा वर्ष लागले, तेरावं संपून म्हणजे चौदा वर्ष अगोदर तेरा.
चौदा. हां, ही दोन बैलं आता नकऱ्या आणि आभूषा अजून कुठल्या बैलांच्या पैऱ्यात पळावी अशी तुम्हाला वाटतात?
हम्म.
असं तुमचं एक स्वप्न आहे किंवा असं काय आहे?
आपली दोन बैल पळावं अशी वाटते ती की ह्या पुढल्या बैलातनी पळावं असं वाटतं, पण पुढली बैल नाहीत त्यामुळं.
हां, आणि तरी देखील मला असं वाटतं की बाबा ह्या बैलाच्या पैऱ्यात आपल्या दोन्हीचा एक जरी बैल पळाला तरी आपलं एक स्वप्न आहे हे पूर्ण होईल.
हां,
असं कोणकोणती बैल आहेत? एक चार बैलांची नावं आपल्याला सांगा.
आपली बैल आता ही पुढल्या वळीत पळतीत नाही. ही बैल म्हणजे हेलिकॉप्टर म्हणा, सांगोला राजा, हरण्या, ब्रेक फेल, डेंजर सुंदर्या, ही पुढल्या वेळ म्हणजे आपल्याला बैल पाहिजे.
हां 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 बरं. त्या ही तुमच्या
निदान आपल्या नकऱ्याला राहू देत पण आबुशाला तर मिळावीत, ही आपली इच्छा आहे.
मिळाल. आज भरपूर बरीच मैदान झाली. साधारणतः ह्या जोडीचं दोन दोन्ही ह्या दोघां दोघांची किती मैदानं किती आत्तापर्यंत झाली असेल विजयी मैदान?
हां, आत्तापर्यंत लय मैदान झाली, एक दीड दीड वर्ष दीड दोन वर्षात तर लय मैदान झाली त्यांची.
हां, तर एक असं सांगायचं म्हटलं तर अंदाजे आकडा काय असेल?
तरी पण साठ सत्तरच्या आसपास मोठी मैदान झाली. नुसता मोठी मोठी ठोकळ ठोकळ केलेली, बारकी लयशा मैदान केलीच नाही.
मोठे. हां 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 आणि एक
आणि जास्तीत जास्त गोळा करून मैदान लयच केलं नाही आपण, म्हणजे काढलेलं मैदान असते ना त्या मैदानाला गेली नाहीत बैल,
हां हां फक्त यात्रा ज्या मोठ्या बघ.
बक्षीस या बक्षीसच्या मैदानालाच गेलेली.
उत्तम दादा, एक असं मला सांगा, आज सलगर गावामध्ये ह्या सलगर गावचं नाव ह्या जोडीनं मोठं केले, बरोबर?
मोठं केले
आणि ह्या बैलांची पण ओळख पहिला गावचं नाव लागते आणि त्याच्यानंतर बैलांचे नाव लागते, बरोबर?
बैलांची नाव
आणि तुम्हाला आज ह्या बैलांच्यामुळे नाव पण इतकं मोठं मिळालं आणि गावचं पण नाव मोठं.
नाव मोठं.
तुम्ही गावात वावरताय ज्यावेळी त्यावेळी तुम्हा तुमच्यासोबत लोकांची प्रतिक्रिया कशी असते की सलगर काळाने सलगर आभूषाची मालक चालत, मग काय म्हणजे काय अशी लोकांची प्रतिक्रिया काय असते
होय होय. हां, प्रतिक्रिया काय, नाव एवढं म्हणजे मिळवले म्हणते नाव यांनी, पैसे जायनात का घालविनात का पैसे, परंतु नाव सलगर गावाचं नाव पुढून नेले दोन बैलांनी.
या दोन बैलांनी? बरीच सल हां आणि आता मला सांगा की ह्या राऊंड क्षेत्रामध्ये आज यंग पिढी, तरुण पिढी, नवीन लोक बरीच यायला लागली,
हां, राऊंडात हो, यायला आली.
त्यांना पण असं वाटतं की आपल्याकडं पण एखादा बैल पळणारा असावा आणि तो बैल नामांकित व्हावा.
हो.
ह्याच्यासाठी बैलांची पारख करून बैल घेणं ही जास्त गरजेचं असतं.
हो, जास्त गरजेचं.
आणि बरोबर. आणि सलगर गाव हे खिल्लार गाई म्हणा, खिल्लार बैलांचं एक ती फॅक्टरी म्हणजे असं एक मोन फॅक्टरी असल्यासारखं हे मेन गाव आहे पूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तर.
हां, फॅक्टरीज म्हणायचे. हां, होय, महाराष्ट्रात
इथं इथून बैल बरीच बैल बाहेर जातात पळायला, बरोबर.
बाहेर गेली.
तर ती लोकं जर नवीन लोकं येतात त्यांना बैल जर घ्यायची असेल तर पारख कशा पद्धतीने त्यांनी केली पाहिजे, कोणकोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे बैलांच्यामध्ये?
पारख काय, त्याला पाय म्हणजे धंड जोरात असावं, पाय असावं जोरात, म्हणजे परत काय फॉल्ट येऊ नये.
हां
परत आपल्या टायमानुसार ती काय यायचं ती येणारच, पण येऊ नये म्हणून चांगलं धंड पाय पारखून बैल घ्यायचा.
हां हां. आणि बैलाच्या शरीराबद्दल काय आणि की
शरीर जोरात पाहिजेत, खाली बेऱ्यात लांडी पाहिजेत बैल.
हां अशा गोष्टींच्या गोष्टी बघूनच.
हम्म बघूनच.
आता या क्षेत्रात तुम्ही आलाय, तुम्ही सगळं स्वतः करताय, गाडीवान स्वतः आहे, मालक स्वतः आहे, बरोबर, तुम्ही सगळंच तुमचं स्वतःच आहे, बरोबर. परंतु ह्यात तुमचा मार्गदर्शक कोण आहे?
मार्गदर्शक कोणच नाही, वडीलच.
वडील आहे.
हां,
म्हणजे काय म्हणजे तुम्ही कोण बाहेरचा सल्लागार घेतला नाही किंवा काय चल
आणि बाहेरला सल्लागार कोण नाही. आज आपल्याला इथं मैदान करायचं नाही, आपण ठरवायचं मैदान करायचं तेवढंच स्वतःच.
तेवढं. ही दोन्ही बैलं माळात पण पळतात, डांबराला पण पळतात, याच्याबद्दल काय सांगाल?
माळात पण डांबरेला पण पळते,
म्हणजे कसं काय ही ही बैलं दोन्हीकडे पण एवढी फिटिंग कशी पोहू शकतात?
फिटिंग पळू शकते. पायाला गच्च आहेत, काय इजा नाहीत पायाला, त्यामुळे फिटिंग आहे, पळते.
फिटिंग
जरा माळात जरा लांबडं रान झालं म्हणजे नंबर करते, जरा लांड्या रानाला कमी.
हां हां कमी कमी रानाला बैल कमी पळतात,
हां हां फास्ट वेग लागत नाही, वेग नाही, वेग लावते.
लवकर वेग लागेल, एक थोड्या वेळानं वेग लावतात,
मग ह्यांनाच जरा लांबडं रान पाहिजे पळते.
लांबडं रान पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी आपण घेतल्या याच्यामध्ये. मग तुमची परिस्थिती, गरिबीची परिस्थिती असताना देखील ह्यो ह्या शर्यत क्षेत्रामध्ये तुम्ही कसं कशा पद्धतीने हे सगळं नियोजन घालताय किंवा करताय?
हां, काय तर पुढं होईल, बक्षीस येईल, त्यामुळं काय तर चालवता येते.
हम्म. हम्म.
डिपॉझिट ही आत्तापर्यंतच्या मैदानालाही उचलूनच भरलेली,
म्हणजे उचलून भरलेली म्हणताय नेमकं, मग उचलून भरला म्हणजे नेमकं काय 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 करतो?
म्हणजे मागूनच तुमच्याकडनं त्यांच्याकडनं घ्यायचे आणि द्यायचे.
हां हां हात उसणं घेऊन.
हात उसनं घ्यायची, डिपॉझिट भरायची, नंबर झाली न झाली तर आणून द्यायचं लगेच, नाही झाली ते दोन तीन दिवसांनी लगेच पैसे द्यायचे.
हां ज्यावेळी दोन तीन दिवसांनी म्हणजे त्यावेळी कशा पद्धतीने काय
त्या पण दुसरीकडनं घ्यायचं आणि त्याला द्यायचं.
असं करताय म्हणजे तुमचं?
हम्म
आणि प्रामुख्याने तुमचा व्यवसाय म्हणजे काय आहे?
प्रामाणिक म्हणजे जनावर, शेती जनावर.
म्हणजे गाई पण तुमच्या इथं भरपूर बऱ्याचशा खिल्लार गाई आहेत त्या ह्या बघितल्या, ह्याची वा वासरं वगैरे विकणं हे ते करताय.
हां हां हम्म हां विकतोय. हां,
आतापर्यंत किती पैदास विकल्यात?
लय विकलेत पैदास, आपलं लाटमध्ये एक पळते जर्शी बारशा म्हणून, लाट सचिन हाणतोय.
हां बरं. हां हां ते गाडी येते त्यांच्याकडे.
हां, परत बंडादादा एक हाणत होतं, बापा दिवशी चित्र घेतलेलं, ते पण आपलाच बैल.
हां हां म्हणजे बरीच बैलं तुम्ही विकले.
बैल विकली. आता वळूसाठी कुटकुळीत एक आहे चांगला बैल, अजित पडळकर म्हणून, आभूषाचा भाचा.
हं, हं. हां, त्यांना पण भाचा. ही दोन्ही बै
आणि आभूषाचा भाचा अनेक रांजणीत तानाजी अमगर जवळ एक आहे, बारका अजून लहान म्हणजे आता आता दुसरा आहे पळलाय ते.
अजून लहान आहे. हं, हं.
हां, अंजनी बिंजनी नंबर चालता बा काळ्या संघ तो तो भाचा.
हां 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 तो भाचा आबुशाचा. ह्या दोघं दोन्ही बैल ही आभूषण नगऱ्या घरची बैल आहेत, बरोबर.
घरची बैल आहेत.
त्यानंतर ह्यांची आई आत्ता म्हणजे हाय काय म्हणजे कसं
आ यांची आई नाही वारले दोन्हीची पण म्हातारी
आई वारले. मग ह्या कळपात आता यांचे कोण म्हणजे कोण दोन बहिणी आहेत ह्याच्यामध्ये ह्या कळपामध्ये.
बही बहिणी दोन्ही. हां, कळपामध्ये
ठीक. तर बऱ्याच गोष्टींच्याबद्दल आपण चर्चा केलो, बरीच गोष्टी विचारल्या, बऱ्याच माझ्या अंदाजानं की प्रेक्षकांचे पण मनातले बरेच प्रश्न होती ती क्लिअर झाले असतील. एक शेवटचा प्रश्न विचारतो उत्तम दादा की ह्या नादाबद्दल, ह्या अशी परिस्थिती असताना, तुमची गरिबीची परिस्थिती, हालाकीची परिस्थिती असताना ह्या नादाबद्दल तुमच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया आहे? म्हणजे
घरच्यांची काय नाही, नावासाठीच घरच्यांनी पळवा म्हणली गाडी, नुसता नावासाठीच, पण त्यांनीच सांभाळलेली बैल घरच्यांनी.
हां घरच्यांनी सांभाळ्यात म्हणजे नेमकं
घरच्यांनी म्हणजे आम्ही नसलो जनावर घेऊन गेलो तरी माग मागली निगा बैलांची म्हटलं तर आईनं केलेली.
सुरुवाती आत्तापर्यंत आभूषाला किंवा नखऱ्याला बाहेरची मागणी वगैरे काय आल्या विक्रीसाठी?
हम्म. मा नाही ना मग आभूषाला तेवढी येत होती पण आम्ही दिला नाही.
म्हणजे काय रकमेपर्यंत मागणी आली त्याला
रकमे म्हणून नाही, किंमत सांगा म्हणायची, पण आम्ही किंमत सांगितली नाही. नाही, आपल्याला द्यायचं नाही म्हणून बैल सांगितलं.
सांगणे का म्हणजे ह्याच्या मागचं काय कारण? कारण की आता जर समजा तरी देखील किंमत करायची म्हटली नाही आभूषाची तर काय किंमत होऊ शकते?
मग का आपण करू शकतच नाही त्याची किंमत.
बरं, नाही करू शकत.
नाही नाही.
म्हणजे कसं आहे की एवढा चांगला बैल आहे, म्हणजे हा बैल जर चांगल्या पैशात विकला, चांगला पळतोय पण राऊंड क्षेत्रात त्याचं नाव पण
हां हां, आपल्याला लय जणांनी म्हणला बैल हे देऊन टाका, जर तुमची परिस्थिती नाही देऊन टाका, पण पप्पांचं एक स्वप्न आहे त्यामुळं ब बैल द्यायची नाही.
ठीक आहे. म्हणजे प बैल दिल्यानंतर तुमची खरंच परिस्थिती आत्ता जी आहे ती नक्की सुधारणार, असं एवढ्या पैशाला तर बैल देऊ नक्कीच आहे असं.
हा नक्कीच आहे.
हां,
हां, ह्यो बैल दिला की आपली परिस्थिती सुधारते हे आपल्याला माहिती आहे, पण पप्पाचं स्वप्न आहे त्यामुळं आपण बैल द्यायची नाही,
ठीक आहे. म्हणजे काय म्हणजे नेमकं काय स्वप्न काय, हेच स्वप्न आहे म्हणजे आयुष्यभर पूर्ण शेवटपर्यंत बैल आहे, शेवटपर्यंत आपल्या घर
बैल द्यायचीच नाहीत स्वप्न आयुष्य. हां, राहू दे, शेवट पण राहू दे म्हणते. आपल्याला काय त्यांनी कमी केले का, का आपलं नाव कुठं खराब केले त्यांनी, असं आहे, द्यायचं नाही.
म्हणून बैल द्यायचं. तर या चांगल्या उत्तरावरती उत्तम दादा तुम्ही आपल्याला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मित्रांनो आपण ही मुलाखत आता ह्या इथंच थांबूया, आणखी ही बैलं गरिबाची बैलं आहेत, तर ह्याच्याबद्दल जी तुमची आपली इच्छा होती की ह्या बैलांची दोन्ही बैलांची मुलाखत आपल्या चॅनलवरती यावी म्हणून ह्या हा व्हिडिओ घेतला आग्रहास्तव तुमच्या. मित्रांनो अशीच अनेक मुलाखत घेऊन लवकरच आपण आपल्या चॅनलवरती येणार आहे. आपल्या धन्यवाद.